गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्याला देखील चांगलंच झोडपलं होतं. या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागातील शेतीला याचा मोठा फटका बसला आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालं आहे. संततधार सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. परिणामी शेतात लावलेले अनेक ठिकाणचे शेकडो एकर कांदा पीक हे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोरच बुडाल्याने शेतकरी हवालदिल झाला. अशाच एका घटनेत चांदवड तालुक्यातील शिंगवे परिसरातील बजरंग नरहरी मडे या तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एक शोककळा पसरली असून सततच्या पावसामुळे झालेलं मोठं नुकसान आणि सोसायटीचं कर्ज कसं भरावं या चिंतेतून तरुण शेतकऱ्याने गळफास घेत आपलं जीवन संपवलं अशी चर्चा सर्वत्र होत आहे. त्यामुळे सरकारने अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी करण्यात येत आहे. पोटच्या पोराप्रमाणे वाढवत असलेल्या पिकाला डोळ्यासमोरच अस्मानी संकटामुळे नष्ट होताना पाहून अक्षरशः काही शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. नाशिकच्या चांदवड तालुक्याला देखील सततच्या अवकाळी गारपिटीने आसमानी संकट, त्यामुळे उद्ध्वस्त होणारी पिके आणि कर्जबाजारीपणामुळे त्रासलेले शेतकरी मृत्यूला कवटाळत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.